नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. मुलीची छेड काढणाऱ्या आरोपी आणि त्याच्या मित्राशी वाद उफाळून आल्यावर मुलीच्या वडिलांवर कोयत्याने वार करण्यात आले. या हल्ल्यात वडिलांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना खेड तालुक्यातील कडूस येथे घडली. चाळीस वर्षीय संतोष बबन ढमाले आणि त्यांचा मित्र अशोक झांबर गारगोटे हे दोघे मंगळवारी तीन जून रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास चेतन बारमधून दारू पिऊन बाहेर पडले होते. त्यावेळी बारच्या समोर उभे असलेले आरोपी किरण खंडागळे आणि प्रणय नवले आणि संतोष यांच्यात वाद झाला. यापूर्वी प्रणय नवलेने संतोष यांच्या मुलीची छेड काढल्याच्या कारणावरून हा वाद उफाळला. वादाचं रूपांतर हिंसक हल्ल्यात झालं. दोन आरोपींनी बरोबर लपून आणलेल्या कोयत्याने संतोष ढमाले यांच्या डोक्यावर आणि तोंडावर वार करून त्यांना गंभीर जखमी केलं. संतोष खाली पडल्यानंतर त्यांचे मित्र अशोक गारगोटे घाबरून पळाले आणि नंतर संतोष यांच्या कुटुंबियांना घेऊन घटनास्थळी परतले. तेव्हा संतोष रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळले. संतोष यांना तातडीनं चाकण येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. मृत संतोष ढमाले यांचे मित्र अशोक झांबर गारगोटे यांनी दिलेल्या तक्रारीवरून खेड पोलिसांनी दोन आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला. या घटनेमुळे कडूस परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस अधिकचा तपास करत आहेत. पण एका वडिलाच्या मृत्यूनं अवघं कुटुंब उद्ध्वस्त झालंय. फक्त एका छेडछाडीच्या वादातून एखाद्याचा जीव जाईल इतकी क्रूर मानसिकता समाजात रुजतीये ही चिंतेची बाब आहे. संतोष ढमाले यांच्या कुटुंबियांना न्याय मिळतो का आणि आरोपींना काय शिक्षा होते याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.